आणि आजचं आपलं हे रात्रीचं जेवण. मंडळी, तोंडाला बघूनच पाणी सुटलंय. नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, आज आहे खरं तर मोठा दिवस, लोकशाहीतला मोठा दिवस. लोकशाहीतला मोठा दिवस का म्हणतोय तर आज मतदान आहे. तर मतदानासाठी भरपूर मुंबईकर जसे शिमग्याला गावी येतात, जसं गणपतीला गावी येतात, तसेच गाड्या करून आल्यात. मुंबईवरून काय गाड्या होत्या हो हायवेला येण्यासाठी सकाळपर्यंत तरी. असो, आजचा दिवस आपला मताधिकार बजावून हीच मंडळी परत फिरतील. आमची प्राजू देखील मुंबईतून आले. प्राजू, काय मत दिलंस का घरातून शाई लावून आलेस?
हाय. मत दिलं हो. हाय, वोटिंग दिलंय.
वोटिंग करणं, मताधिकार बजावून आले. तुम्ही देखील मतदान केलं नसेल तर सांगा, आता आपला व्हिडिओ संध्याकाळी येईल, तोपर्यंत आटपलेला असेल. परत मुंबईला जाणार?
हा.
किती वाजता?
6.
6 वाजता. गाडी वगैरे होती?
गाडी हा.
ट्रेनला गर्दी होते काय, म्हणून गाडीने आलीस?
ट्रेनला खूप गर्दी. गाडीने आलो.
अरे वा, झकास. चला टाटा, आताच तिला टाटा करूया कारण ती निघाली आहे.
Bye bye.
<laughs> चला.
Bye.
अरे तू काय, तू मतदान केलंस काय?
मी नाही केलंय.
काय नाही केलंस? का नाही केलंस मतदान तू?
तणून करा.
तनून केला, दादाच देऊन आला. अरे वेड्या, अजून 18 वर्ष पूर्ण झाले तर मतदान करू शकत नाही तू, लग्न पण नाही करू शकत.
18 वर्ष पूर्ण झाल्याशिवाय मतदान करू शकत नाही.
असू द्या. सोनालीने विहाला घेतलंय, विहाला झाले परत एकदा सर्दी, वातावरण बदलतंय तसं विहा आजारी पडते.
या इकडं डोक्यावर.
अच्छा चला, प्राजू दिदी आल्यावरती सगळी पोरं आमच्या इकडे खुश होतात. हा, लहान पोरांची प्राजू दिदी खाऊ भेटतो.
खाऊ भेटतो ना खाऊ.
हो दीदीने खाऊ आणलाय.
आता करणं, आता करणं.
विहा, हा विहा एकदम शेंबडीच झाले.
हात सोड, हात सोड.
चला, आज आहे ना बुधवार आहे. आज खरं तर मला जायचं होतं संगमेश्वरच्या बाजारात, पण कसं झालं, संगमेश्वरचा बाजार काही मंडळी म्हणतात भरला नाही, काही मंडळी म्हणतात भरला. मग म्हटलं कॅन्सल करूया, आपण मस्तपैकी काहीतरी चिकन बिकन आणू व्हायचं, किंवा मग घरी आहे ते एक कोंबडं आणून कापू. आणि आई देखील आहे ना मस्तपैकी तयारी करते. वायनातला मसाला व्हिडिओ पाहिला नसेल ना तर थोडक्यात दाखवतो आता वायनातला मसाला कसा कुटतात तो. या
झाला पण
झाला झाला तरी पण आईला आपण थांबू. तर मंडळी हे बघा, हा आहे ना दगडाचा आहे आणि हा रॉड जो आहे त्याला पायर म्हणतात आमच्याकडे. तर त्याला पूर्ण वायनामध्ये पूर्ण घुसळून घुसळून हा मसाला बघा तयार होतो. हे खोबरं आहे ना बारीक केलेलं, आणि ह्या मसाल्याची चव जर जेवणात पडली, म्हणजे हा मसाला जेवणात केला की चव भारी येते.
होय होय.
आमची आई बघा मस्तपैकी वाटते.
भारी हां.
हा, बाजूला LPG आहे सांभाळून, हा बाजूला सिलेंडर पण आहे, आता पायर तिकडे मारशील.
होय. हां हां.
हा वाट बघा असा वाटतात. सुगंध बघ किती भारी वाटतोय. आई जरा मला हातावर दे, असं जरासं दे. हा चला आपण हा घेऊन जाऊया. चला, हा मसाला आहे ना खाण्याची ना वेगळी मजा असते. आम्ही लहानपणी आहे ना असं कांदा बिंदा मिळायचा ना भाजलेला चुलीत, तो देखील खायचो.
ह्याची चव बेस्ट, मिक्सरच्या मसाल्याला चवच नाही असं. चला मंडळी, आज आहे ना खरं तर निवडणूक होते आणि निवडणुकीच्या दिवशीच बुधवार आला. बुधवार आल्यामुळे मग आज घरी बेत झालाय, चिकन आणलंय.
चिकन.
सोनाली, काय काय ऍड करतेस आता?
आलं लसूण घेतले.
बरोबर, वाहिनात आपण वाटलेलं मसाला वाटलाय, तसंच आज आपण आलं लसूण पेस्ट देखील वाहिनामध्ये वाटली आहे.
वायनातच वाटलंय. हो.
आता काय काय टाकतेस?
आणि थोडी,
मॅरिनेशन चाललंय त्याचं ना?
हो, हळद घेतले थोडी.
हळद टाकली आहे बघा छानपैकी. चला, आम्ही तयार केलेलं छानपैकी असं तिखट टाकलं आहे, एक चमचा काफी आहे, कारण त्याच्यामध्ये काळी मिरी वगैरे सगळेच मसाले मिक्स आहेत.
तिखट एक चमचा घेतले. हो.
थोडंसं वरून मीठ टाकलंय,
थोडा Chicken Masala टाकते.
वरून थोडासा Chicken Masala, बरोबर,
Chicken Masala आणि हा थोडा संडे गरम मसाला.
संडे गरम मसाला. आज झणझणीत बेत होणार आहे आमच्या घरी.
हो, बाबांना सर्दी झाली ना, म्हणून थोडं तिखट तिखट बनवणार.
हां, माझ्या बाबांना सर्दी झाली आहे म्हणून थोडंसं स्पायसी स्पायसी करायचं आहे. <laughs> चला, बरोबर, सगळं लागला पाहिजे ना मसाला, बरोबर.
आता हे मिक्स करून घेते. हो.
चला मंडळी, थंडीला सुरुवात झाली आहे. या थंडीच्या वातावरणात मस्तपैकी गरमागरम आणि झणझणीत, हा झणझणीत काहीतरी खायला मिळालं की भारीच.
2 दिवस झाले खूप थंडी आहे.
तर आज म्हटलं चिकनचा बेत आहे, निवडणुकीच्याच दिवशी आपण Chicken Party करतोय घरच्या घरी. <laughs> बरोबर, सगळे टेन्शनमध्ये असतील पण आम्ही आहे ना मस्तपैकी एन्जॉय करतोय घरी. मतं देऊन झालं म्हणून मग म्हटलं की घरीच होतो, त्याला काहीतरी बेत होऊन जाऊ द्या.
हो.
सोनाली, आज चिकन आणायला ना भरपूर गर्दी होती, सगळे मुंबईतून आलेत ना म्हणून सगळं, अरे चिकन मिळत नव्हतं पण मिळालं एका ठिकाणी.
आलेत ना, हो, म्हणून.
मग नाहीतर आज मी आहे ना गावठी कोंबडा आणणार होतो, हे बॉयलर चिकन आहे, पण म्हटलं चला.
आता हे ठेवूया अर्धा एक तास.
हे बघा मसाला मस्तपैकी छान असा लागलाय. आता हे अर्धा एक तास, अर्धा तास ठेवूया, बरोबर.
हो.
अर्धा तासानंतर हे पूर्ण छानपैकी मॅरिनेट होईल. चला मंडळी, अर्धा तास झालाय आणि आत्ता पण आहे ना आपलं मॅरिनेट झालेलं चिकनला फोडणी देतोय. चुलीवरती चिकन बनवायचं म्हटलं की महिलांसाठी एक चॅलेंज असतं आणि सोनालीला चॅलेंज ते रोज करावं लागतं. आमच्याकडे उज्ज्वला गॅस योजनेतून सिलेंडर मिळाला आहे, सो आमच्या घरी सिलेंडर आहे, तरी देखील आम्ही कधी कधी आहे ना स्पेशल बेत असेल तेव्हा मात्र चुलीवरतीच आमचं जेवण होतं. परत फोडणीचं काय, पहिलं तेल घेतलं आहे, अंदाजाने तेल घेतलं आहे आणि आपण 1 किलो चिकन बनवतोय.
तेल घेतलंय.
मस्तपैकी चुलीमध्ये लाकडं गेली आहेत, विस्तव पेटवलाय हा. आणि बाहेर आहे ना आता हळूहळू संध्याकाळ झाल्यामुळे ना धुकं पडायला लागलंय आणि थंडी तर मात्र नक्कीच पडणार. पण आहे ना म्हटलं आज थंड वातावरणात काहीतरी बेत होऊन जाऊ दे म्हणून आपण चिकन घेऊन आलोय आणि फायनली ते आपण बनवतोय. आता इकडे आपण फोडणीला काय बरं पहिलं टाकणार आहेस?
खडे मसाले आपण दालचिनी आणि तेजपत्ता घेतोय, लवंग आणि काली मिरी मसाल्यात वाटलेलीच आहे.
हां, मसाल्यात वाटलेली आहे त्याच्यामुळे तिखटपणा आहे.
हो हो.
चला मग पहिलं लसूण गेली आहे, बरोबर.
आणि आता लसूण ठेचून घेतलेलं.
सालं काढली नाहीस ना लसणीची, बरोबर.
नाही.
विस्तव खाली चुलीखाली मस्तपैकी झालाय आणि छानपैकी लसूण वगैरे गेली आहे चकास.
आता एक कांदा टाकते.
बरोबर,
अख्खा कांदा घेतला होता.
एक अख्खा कांदा घेतलाय. बरोबर
थोडा परतून घेते.
बरोबर. कांद्यासोबत टोमॅटो पण गेलाय. टोमॅटो किती घेतलायस?
एक घेतलाय टमाटर.
एकच घेतला ना?
हो.
हां, छोटासा एक बारीक टोमॅटो घेतलाय, मीडियम साईजचा.
हो.
त्याच्यामुळे ती बरोबरच फोड होती, ती एकत्र गेली आहेत. बरं, टोमॅटो नंतर टाकणार आहेस ना?
हो, नंतर टाकते.
हां.
थोडंसं मीठ टाकते.
अच्छा, कांद्यावरतीच थोडंसं मीठ टाकलंय. नंतर चवीनुसार पाहिजे असेल तर आपण टाकणार आहोत.
हो, पाहिजे असेल तर, कारण मसाल्यामध्ये पण मीठ आहे थोडं.
बरं, या फोडणीवरती तुम्ही, हां, फोडणीवरती आता बघा थोडंसं मसाले टाकले ना, हळद, तिखट वगैरे, तर रंग छान येतो.
कलर छान आहे. आता मी टमाटर टाकते.
अच्छा, मस्तपैकी एक टोमॅटो टाकलाय, अख्खा टोमॅटो मीडियम साईजचा. आणि आज आपण व्हायनात स्पेशली मसाला वाटलाय, त्याच्यामध्ये चिकन बनवणार आहोत.
होय.
म्हणजे दगडाची कुठली, हां, दगडाच्या खलबत्त्यामध्ये म्हणू नका, व्हायनामध्ये म्हणू नका, पाट्यावर म्हणू नका, मसाले वाटले की त्या रेसिपीला आहे ना एक ऑथेंटिक चव येते.
आलं लसूण पण मी ह्याच्यामध्ये मसाला तयार केला.
सो हे आजचं चिकन खास व्हायनामध्ये वाटलेल्या मसाल्यामध्ये होणार आहे. चला, फोडणी दिली आहे ना आपण, ते मस्तपैकी आता तयार होते. हां, बरं, तिखट पण आता या फोडणीमध्येच टाकणार आहेस की नंतर टाकणार आहे?
हो, तिखट. नाही, ह्याच्यामध्ये.
बरं, बघा किती सुगंध भारी आलाय. हळद गेल्यामुळे रंग पण छान आलाय बघा. आता याच्यावरती जो तिखट मसाला जाईल तेव्हा रंग एकदम मस्तपैकी लाल भडक होईल. कांदा नरम झालाय.
हो, झालंय. टमाटर पण एकदम हे झालं.
बरोबर. चला, आता फोडणी तयार तर झाली आहे, हळद टाकली आहे. आता एक चमचा तिखट जे आम्ही घरी तयार केलं आहे, त्याच्यामध्ये काळी मिरी, धने वगैरे भरपूर काही प्रकारचे मसाले आम्ही टाकलेले.
आता एक चमचा तिखट घेते.
आणि अजून थोडं आपण वरून थोडं Chicken Masala ना ग, Chicken Masala टाकलाय.
Chicken Masala टाकते.
थोडंसं पळी मारून घेतलंय सोनालीने. आता सोनाली अजून कुठला मसाला जाणार याच्यामध्ये?
आता गोडा मसाला.
अच्छा, जो आपण वायनामध्ये वाटलेला बघा हा मसाला आहे, तो काळपट मसाला आहे, पण याला गोडा मसाला म्हणतात आमच्या इकडे.
वायनात वाटला. हो.
सो तसं याचं वाटण झालंय, आईने तो वाटलाय छानपैकी. हे बघा एवढा जाणार आहे. हा हा हा, झकास. आज तर नक्कीच चिकनला एक ना मस्तपैकी छान, हा सुगंध देखील छान येतो बघा.
हो, वास वेगळाच मारतो.
<laughs> चला, भरपूर असा मसाला गेलाय. जास्त काही याच्यामध्ये आपण मसाले टाकणार आहोत, ह्याच मसाल्यावरती आपण शिजवणार आहोत.
नाही, हो, ह्याच्यामध्ये शिजवणार आहे.
असं मिक्स करून घ्यायचं आहे, तेल सुटेपर्यंत मिक्स करून घ्यायचं ना एकदम मस्तपैकी.
होय होय.
चला मंडळी, मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. आणि बघा आता आपण फायनली चिकन आतमध्ये टाकणार आहोत, जे आपण मॅरिनेट केलेलं.
आता मी चिकन घेते. चिकन. हो.
झकास. बघा चिकन आपलं आहे ना प्रॉपर मॅरिनेट झालंय. फोडणी दिल्याच्या नंतर सुगंध आला ना जबरदस्त. वायनात वाटलेल्या मसाल्याची आहे ना चव काही वेगळीच असते. तो फोडणीला जरी गेला तरी सुगंध भारीच निघतो. बघा कसं काळं चिकन किंवा काळं मटण असतं ना तसं बघा कसं दिसतंय वरून. पण हे जे आहे ना पूर्ण रेडिश होणार, लाल होणार का तर्री येणार त्याला, कारण कसं आहे पाणी ओतल्याच्या नंतर सगळे मसाले थोडेसे वरती तवंग सुटतो. आता हे थोडा वेळ आपण झाकून ठेवूया.
झाकून ठेवायचं.
बरं मंडळी, आता आहे ना आपलं जे चिकन आहे ना त्याच्यामध्ये पाणी गेलेलं नाही. जो मसाला आपण मिक्स करून लावलेला ना त्याच्यावरतीच आपण ते पूर्ण फोडणीला देऊन झाकण लावलंय. सो बघा हे आता पूर्णपणे थोडासा वेळ जाऊ द्या, 2 मिनिटं गेली, पटकन हे झाकण काढून त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण. चला मंडळी, हे बघा थोडंसं चिकनला अजून पाणी सुटेलच, पण थोडा मसाला पटकन असं म्हणतात ना त्याच्यामध्ये मुरायला पाहिजे म्हणून थोडंसं आपण बंद करून ठेवायचं. पण पटकनच उघडायचं आहे, नाही तर मसाला खाली चिकटू शकतो.
हो, नाही तर लागेल खूप.
त्याच्यामुळे पाणी तयार ठेवायचं आहे अशा वेळेस, जर तुम्ही गॅस किंवा मग चुलीवर बनवताय फास्ट पद्धतीने. हे बघा असं परतून घ्यायचं आहे. हा हा हा, सुगंध बघ किती सोनाली भारी आलाय.
हो, आता पाणी टाकते.
अच्छा, याच्यामध्ये थोडंसं आता पाणी टाकते. त्या चिकनला पण देखील पाणी सुटेल ना.
पाणी सुटव म्हणून जास्त नाही टाक.
1 ग्लास पाणी टाकलंय.
हो.
थोडं आम्हाला सुकं सुकंच पाहिजे, त्याच्यामुळे आपण जास्त काही पाणी नाही टाकलंय. चला, ॲक्च्युली तो मसाला आहे ना त्याच्यामुळे पूर्णपणे रेडिश कलर नाही सुटलाय ना, काळा मसाला असल्यामुळे.
हो,
हे बघा असं जास्त रेडिश पण नाही आहे आणि जास्त काळपट पण नाही आहे, प्रॉपर बॅलन्स आहे. चला छानपैकी मसाला आपण मिक्स करून घेऊया.
मिक्स करून घे.
आणि सोनाली, हे किती शिजायला वेळ लागेल? हार्डली 15 मिनटं ना, 15-20 मिनटं तरी लागतील.
15-20 मिनिटं लागतात.
बरं बाहेर आहे ना आई आहे ना विहासोबत खेळते, तो देखील आवाज तुम्हाला येत असेल.
विहा खूप मस्ती करते, ऐकत नाही अजिबात.
खूप विहा खूप मस्ती करते, ऐकत नाही.
हो,
चला आता हे झाकून ठेवणार ना, थोडंसं पाणी नंतर पाहिजे असेल तर ॲड करशील, सुटणार तर त्याच्यामुळे थोडंसं नंतर पाहिजे असेल तर आपण ॲड करू.
पाणी सुटणार त्याला.
बरं आता 15-20 मिनिटांनंतर आपण तुम्हाला सांगू आमचं चिकन कसं झालंय ते. तर मंडळी बघा आपलं मस्तपैकी झणझणीत चुलीवरचं चिकन तयार झालेलं आहे वायनातल्या मसाल्यामध्ये. सोनालीने इकडे ना थोडंसं सुकं तव्यावरती देखील चिकन टाकलं आहे. इकडे आज आहे ना आपल्याला तांदळाची भाकरी नाही, तर आपण आहे ना पंढरपूरवरून येताना थोडीशी बाजरी आणि ज्वारी आणलेली त्याची भाकरी आहे. कांदा लिंबू, मस्तपैकी झणझणीत असा तिखट असा सार. आणि आजचं आपलं हे रात्रीचं जेवण. मंडळी तोंडाला बघूनच पाणी सुटलंय. थोडंसं कामानिमित्त बाहेर गेलो आणि जेवण तयार होता होता आपण घरी आलोय. सगळे जेवून झालेत आणि मी शेवटी जेवतोय. पण बघा आपलं ताट बघा किती भारीच आहे.
चला जेवून घेऊया झटपट. आता बघा ही भाकरी अशी मस्तपैकी घेऊन असं आपण हे थोडा चिकनचा रस्सा टेस्ट करूया. तर मंडळी रात्रीचं मस्तपैकी असं जेवण झालेलं आहे. खरं तर बाहेरच निवडणुका होत्या आणि घरी मस्तपैकी आम्ही Chicken Party केली. सो भारीच भन्नाट मजा आली. आज खरं तर आहे ना गावी आलेले सगळेच चाकरमाने रात म्हणजे संध्याकाळच्या गाडीने आमच्या इकडच्या गावाचे ग्रामस्थ मंडळी परत गेलेत. सो नक्कीच येऊन एक दिवसात परत जाणं खरंच नक्कीच टफ असतं, पण आपला मताधिकार बजावण्यासाठी ही मंडळी आली होती. असो, त्यातल्या त्यात आम्ही आज आहे ना घरी मस्तपैकी Chicken Party देखील केली. गावी असल्यामुळे आम्ही मस्तपैकी आजच्या वातावरणाचा, आजच्या मतदानाचा किंवा आजच्या दिवसाची मजा घेतली. असो, चला छानपैकी जेवण झालंय. 2 दिवसानंतर रिझल्ट आहे, त्याचं काही आम्हालाही टेन्शन नाही, कारण जो येणार आहे तो येणारच आहे. असो, पण आपण मस्तपैकी चिकन एन्जॉय केलं. मस्तपैकी बाजरीची ज्वारीची मिक्स अशी भाकरी होती, भन्नाट बेत झाला. सो मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत सर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. चुलीवरचं जेवण हॅशटॅग. आणि नवीन कोणी आलं असेल तर आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. भेटूया कोकणातल्या अशाच आणखी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, येवा कोकण आपलंच. काळजी घ्या मंडळी.